नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. सकाळची गडबड होती आणि शरयूला अंघोळीची गडबड होती आणि अंघोळ घातली तिला. सगळं आवरल्यानंतर ह्या स्विमिंगची ही हवा चाललेली होती, तर बघायचं होतं की नेमकं काय झालं आहे. बघण्याचा प्रयत्न केला, हवा मारून बघितली, सगळं झालं, परंतु हवा काही बसलीच नाही त्याला, कारण का ते झालेलं होतं पंक्चर कुठं तर झालेलं आहे आणि ती तिथून हवा लीक होती, त्यामुळे ती काय हवा बसली नाही. शेवटपर्यंत झटून झटून आम्ही दमून गेलो तरी ती हवा बसली नाही. बसायची परंतु आणि हाय आप आपोआपच कमी व्हायची. शेवटी त्यांना बसेना, मग आम्हाला वाटायला लागलं की त्यांना बसत नाही आहे हवा व्यवस्थित. ते जे होल जे मोठं होतं आणि हे लहान होतं, तर निखिलनं तोंडानं फुगवायचा पण प्रयत्न केला, परंतु ते देखील अयशस्वी ठरला. ठीक आहे म्हटलं जाऊ दे, सायंकाळचं आता आवरायचं होतं. पहिला दिवाबत्तीपासून सुरुवात केली, तर सगळं आवरलेलं होतं बाकीचं काम आणि दिवाबत्ती पहिल्यांदा करायची होती, तर दिवाबत्ती करणार पहिल्यांदा. तर ती पण वात जळून जळून वर आलेली होती आणि वात संपलेली होती, तर वात बदलायची होती मला. दिवा चालूच होता, त्यातल्या त्यात काय तर करता येते का बघत होते, परंतु ते जमलं नाही. दूध पण काढून झालेलं आहे म्हैशींचं आणि आता मी देवाजवळ लावते दिवा, म्हणजे तुळशीजवळ लाव लावणार आहे दिवा. देवाजवळ लावलेला आहे पहिल्यांदा आणि आता देवा तुळशीत ठेवते दिवा. आणि इकडे शरयू आणि शरयूच्या आजी उभारलेल्या आहेत अंगणात. शरयूला जायचं होतं बाहेर, मग मम्मीला म्हटलं तुम्ही घ्या आणि मी तोपर्यंत मग दुसरं आवरते. तर तुम्हाला आवरत आवरत थोडासा व्हिडिओ दाखवावं म्हटलं. हा तुळशी कट्टा आहे आमचा आणि इथे लावणार आहे मी दिवा. संध्याकाळची वेळ असेल तर चांगलं असतं, आपल्या घराची तुळस प्रसन्न असेल तर घर प्रसन्न राहतं, वातावरण प्रसन्न राहतं, अशी माझी समजूत आहे, अशी भावना आहे त्यामागची. आणि सगळेजण दिवाबत्ती करतात सायंकाळच्या वेळेस, तुम्ही पण करत असाल तर बघूया आता काय काय होणार आहे. मी बनवणार आहेत वेगवेगळे पदार्थ, कारण का आज चपाती बनवायचा खरंच खूप कंटाळा आला आहे आणि खायचा पण खूप कंटाळा आला आहे. तर बघूया मी तुम्हाला आज कोणता पदार्थ दाखवते, तर तुम्ही पुढे बघा. आणि ज्या काही रेसिपी दाखवणार आहेत खरंच खूप छान आहेत, वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. दरवेळेस तीच तीच पद्धत तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो, थोडीशी वेगळी काहीतरी चव मिळावी म्हणून मी प्रयत्न केलेला आहे. तर खूप छान झालेला आहे आणि तुमच्यासोबत थोडं शेअर करणार आहे, तर तुम्ही देखील करून पाहू शकता. कार्यक्रमात देखील, घरच्या फंक्शनमध्ये, साध्या फंक्शनमध्ये किंवा मोठ्या फंक्शनमध्ये देखील तुम्ही ह्या डिशेस करू शकता, एकदम छान होतात. तर पहिल्यांदा बन बघूया आपण पुलाव. जर जे काही खडे मसाले आहेत ते मी टाकणार आहे, त्यात तमालपत्रे, दालचिनी, वेलदोडे, बदाम फूल, चक्रीफूल हे सगळं मी आता तेलामध्ये तडतडून देणार आहे. तीन ते चार पळ्या मी तेल घातलेलं आहे आणि व्यवस्थित वास येऊपर्यंत छानसं परतून घेते त्याला. त्याच्यामध्येच मी टाकलेलं आहे आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट. जवळजवळ मी तीन चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेला आहे. त्यात लांब चिरलेला कांदा टाकलेला आहे दोन तीन आणि चार मिरच्या टाकलेल्या आहेत आणि दीड टमॅटो टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित सगळं मी भाजून घेणार आहे. जोपर्यंत त्याला वास सुटणार नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. निम्म्यापर्यंत भाजून आल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण ॲड करायचे आहेत धना पावडर, जिरा पावडर, मोहरी, आणखीन तुमच्याकडे जर गरम मसाला असेल तर तो देखील तुम्ही ॲड करू शकता. तर जास्त पनीर बी तेन घालणार नाही आहे मी, कारण का सारखं सारखं पनीर असं पाय स्पायसी स्पायसी वेगवेगळं लागते, तीच तीच चव नको असते आपल्याला, म्हणून थोडासा काहीतरी बदल केला आहे मी. आणि तुम्ही सगळेजण करू शकता. ज्या काही डिशेस असतील, आता हिवाळ्याचे दिवस आहेत, थोड्याच दिवसात हरभरा येईल, तर तुम्ही ह्यामध्ये हरभरा देखील, ओला हरभरा असेल, वाटाणा असेल, गाजर असेल, असं सगळ्या डिशेस ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. असं मी डिश बनवले, पनीर न ॲड करता ही डिश बनवण्याचा प्रयत्न केला आहे. मला फक्त हिरवे वाटाणे आणि शेंगदाणे मिळालेले आहेत आणि मग मी तेच यूज करणार आहे. तर तुमच्याकडे जेवढे काही ओले जिन्नस असतील, हरभरे असतील, पावटा असेल, श्रावण घेवडा असेल, तर त्याच्या सगळ्यांच्या जेवढ्या काही भाज्या असतील तेवढा अर्धा अर्धा वाटी जरी काढला तर तुम्ही तुमचा पुलाव भात हा अशा पद्धतीने करून पहा. तुम्ही मी अशा पद्धतीनेच करते, कधी वेगळ्या पद्धतीने करते, कधी पनीर तेन घालून करते, कधी हळदीचा करते. तर असा पद्धतीने करून पहा, अतिशय अप्रतिम होतो. आणि जी गावाकडची पुलाव भात करण्याची जी पद्धत आहे ही कुठेतरी कमी पडत चालली आणि सारखे पनीरचे मसाले, जे काही आपले पुलावचे मसाले तेच तेच घालून ऐकणे आपली ती चव बिघडत चाललेली आहे. म्हणून आपली जी ग्रामीण पद्धतीने आपली जी चव आहे ती टिकवून ठेवण्याचा कुठेतरी या रेसिपीमध्ये मी प्रयत्न केला आहे आणि खरंच खूप छान अप्रतिम लागलेला आहे मला सगळ्यांनाच. आम्हाला खूप भात आवडला तो आणि खाऊन पण बघितला आहे मी, टेस्ट करून बघितला आणि मग नंतर व्हिडिओ एडिट करायला घेतला. मग तुम्हाला मी सांगते, करून पहा. तर तांदूळ मेन गोष्ट तांदूळ आहे ह्याच्यामध्ये आणि तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या, फक्त तांदूळ घेताना ते एक पंधरा वीस मिनटं भिजत तर घाला, नाहीतर मग भिजत नाहीत घालायचे राहिले तर स्वच्छ निवडून घ्या आणि मग तेलामध्ये भाजून घ्या. म्हणजे हा जो मसाला आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं, कारण का जर तुम्ही ही जर गोष्ट केला नाही तर एकदम भात आहे की नाही गीच्च होतो आणि चवीला पण वेगळा लागतो. तर थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहे मी त्याच्यामध्ये.
पुलावचा कोणता देखील मसाला घातलेला नाही आहे आणि व्यवस्थित चव लागते त्याची. थोडीशी कोथिंबीर घालणार आहे वरून देखील, वाटणामध्ये घातलेली होती, थोडीशी घालणार आहे वरून मी. आणि मी आता ह्याला शिजू देणार आहे. शिजवताना मेन गोष्ट, ह्याच्यामध्ये पाणी जास्त वापरायचं नाही आहे. आणि मी जवळजवळ अर्धा तांब्याला थोडंसं वर पाणी घेतलेलं होतं आणि तेवढ्याच तांदळावरती मी पहिल्यांदा भात शिजवून घेणार. जर कमी पडलं तर एक वाटी अर्धी वाटी मी ॲड करत जाईन. तर त्याच्याबरोबरच वाटाण्याची आमटी, कांदा टमॅटो चौकोन चौकोन चिरून आपण आमटी करतो, शेंगदाण्याचं कूट घालतो, तर तीच तीच आमटी खाऊन कधीतरी कंटाळा येतो. तर हॉटेलसारखी कधीतरी आमटी खावीशी वाटते. मग हॉटेलमध्ये काय करतात, काही नाहीत करत, फक्त तमालपत्र वापरतात, दालचिनी, बदाम फूल, चक्री फूल हे सगळं वापरतात. मी आता त्या पद्धतीने आमटी करणार आहे आज पुलाव भाताबरोबर खायला. हे एवढं घातल्यानंतर मी आलं लसूण पेस्ट वापरायची आहे. त्यात आलं लसूण, कोथिंबीर आणि टमॅटो. अर्धा टमॅटो घेतलेला आहे मी, दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्याची सगळ्यांची मिळून एक पेस्ट केली आणि ती आता मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. आता हे तेल सुटूपर्यंत मी भाजणार ह्याला व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्येच मी एक चमचा धना पावडर यूज करणार आहे, एक चमचा जिरा पावडर यूज करणार आहे, थोडीशी जिरे म्हणजेच अर्धा बारका चमचा जिरे ॲड करणार, थोडीशी मोहरी ॲड करणार आणि हे सगळं व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि हे भाजत आल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय करायची आहे, तर वाटाणे जे आहेत ते मी भाजलेले नव्हते, ओले वाटाणे होते माझ्याकडे, तर ते मी ओले वाटाणे ह्या मसाल्यात टाकून भाजणार आहे. हळद पण टाकून घ्यायची आहे, महत्त्वाचा जिन्नस आहे हळद. आणि हे सगळं व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा त्याला. ह्याच्यामध्ये थोडंसं या मसाल्यामध्येच वाटाणे भाजतील असा प्रयत्न करायचा आपण. आणि त्याच्यामध्ये आपण भगवती जी आपली लाल तिखट असतं ते टाकायचं आहे अर्धा चमचा, थोडासा कलर लालसर होण्यासाठी. आणि आपली जे तिखट आहे घरातलं ते थोडंसं टाकायचं आहे आपल्या चवीनुसार, झणझणीत पाहिजे असेल आणि जर मीडियम पाहिजे असेल तर तुमच्या चवीनुसार टाका. मी दोन ते तीन चमचे चटणी टाकलेली आहे, मला झणझणीत आणि चरचरीत हवं आहे. तर आता हे देखील व्यवस्थित भाजून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून ओतायचं. कोमट पाणी मी तुम्हाला किती आमटी जाडसरपणा हवा असेल, किमान मी दोन ते अडीच ग्लास पाणी वापरलेलं आहे याच्यामध्ये. एक थोडंसं पाणी कमी होतं शिजून, चवीपुरतं मीठ टाकणार आहे ह्याच्यामध्ये आणि कोथिंबीर ॲड करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस, शेवटला मी त्याच्यामध्ये मटण मसाला ॲड केलेला आहे अर्धा चमचा, त्याच्या व्यतिरिक्त काही केलेलं नाही. आणि कोथिंबीर टाकते वरून. तर ही होती प्रोसेस आमटीची, वाटाण्याच्या वाटाण्याच्या आमटीचा रस्सा कसा करायचा हॉटेलच्या पद्धतीने. त्याचबरोबर पुलाव तुम्ही बघितला वेगळ्या पद्धतीचा.
आणि आजचा मेनू काय होता ते तुम्हाला सांगू काय मी थोडक्यात. तर वाटाण्याची आमटी बनवली, इकडे पुलाव बनवला आहे आणि पलीकडच्या गॅसवर पण चालू आहे. ती काय आहे ती मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगते, दाखवते. तर ह्याला आता उकळी येऊ दे व्यवस्थित, मग गॅस बारीक करणार आहे. आणि हा पुलाव रेडी झालेला आहे, आता खाण्यासाठी तयार आहे. तर खाणार आम्ही आता पहिल्यांदा सगळेजण. वास तर छानच सुटला, एकदम मस्त वास आहे. आणि पलीकडच्या पातेल्यामध्ये मी बनवायला ठेवलेली आहे खीर, जे की तांदळाची खीर आहे. तुम्ही बनवला असाल, नाही बनवला असाल, शक्यतो करून रेशनच्या तांदळाची किंवा इंद्रायणी तुकडा तांदूळ मिळतो त्याची मी खीर बनवते. तांदळाची खीर एकदम अतिशय छान लागते. इथे एवढं सांडलं, मग आता ते लगेच पुसून घेते, कारण का एकदम लोड होतं ते. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकले ते तुम्हाला सांगायची गरज नाही. तूप आणि बाकीचे जे काय आपले जिन्नस असतात ते टाकायचे. काजू बदाम तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच अवश्य टाका, खूप छान लागते. आणि गीर शिजवून घ्या दुधामध्ये, दुधामध्ये थोडंसं पाणी घालून शिजवून घ्या तांदूळ, त्याच्यामध्येच थोडंसं तूप आणि थोडेसे खडे मसाले. झालं तर माझा स्वयंपाक झालेला आहे तयार आणि आम्ही आता हो जेवणार आहोत.
शूजमध्ये मी सगळं असं सगळं होतं.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आता जेवणाची तयारी करणार आहे.
Thank you.